नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू हाय कर. गायत्री तू नाही करणार आहे.
ती कशी कर पाणीपुरी खाऊन.
तेव्हा गायत्री बोलली होती येताना म्हणे पाणीपुरी वगैरे घेऊन या म्हणे. म्हटलं ठीक आहे, येताना पाणीपुरी घेऊन येतो म्हटलं. तेव्हा पाणीपुरी घेऊन आलो. काही नाही, ते किती तीस रुपयाच्या सहा पुऱ्या भेटतात मित्रांनो. आपल्या म्हणजे गावा साईडला स्वस्त भेटतं थोडं, इथं मुंबईमध्ये थोडं महाग भेटतं मित्रांनो. म्हणजे पाच एक रुपयाचाच फरक आहे, जास्त नाही. गावाकडे कदाचित म्हणजे वीस रुपये प्लेट असेल, इकडे तीस रुपये प्लेट आहे. म्हणजे एरियानुसार आहे, कधी तीस रुपये प्लेट, कधी एक पुरी, एक रुपयाची एक पुरी.
गावाकडे एक रुपयाची एक पुरी, एक पुरी आणि दोन रुपयाला देतात.
<laughs> हा का?
हा, दोनला तीनला देतात इकडं आणि वीस रुपयाला सहा देतात इकडं, तीसला सहा.
हा हा, अच्छा. त्रिशू कशी आहे पाणीपुरी? मस्त आहे. <laughs> त्रिशू मस्त आहे ना पाणीपुरी?
काय टाकण्यात आहे
<coughs> तेच. हा तर चला मित्रांनो, आपल्या विषयाला विषय म्हणजे कसा मित्रांनो, जी आहे ती एकदम सत्य परिस्थिती आहे मित्रांनो. काय झालं गायत्री?
हे बघ, हिने काय केलं बघा ना.
<laughs> थोडं थोडं खा ना हे त्रिशू.
काय खा ना, असं काय करते?
आपले विषय म्हणजे काय मित्रांनो, जे काय ते एकदम सत्य परिस्थिती मित्रांनो. म्हणजे असं खोटं वगैरे काय अजिबात नाही. जे आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी घडतायत किंवा मी समोरच्या गोष्टी बघतोय त्याच गोष्टी बोलतो मित्रांनो. आपण म्हणजे असं नाही की खोटं बोलतोय बाबा व्हिडिओमध्ये वगैरे, तसं काय नाही की मी पैशांसाठी खोटं बोलतोय का लाईक सबस्क्राईब वाढवण्यासाठी खोटं बोलतोय, तसं काय नाही.
गेले हो.
जे आपल्या जीवनामध्ये गोष्टी घडतायत मी त्याच्याबद्दलच बोलतो मित्रांनो.
हा, आणि थांब तुला पण
आज बघ, आज घरातला मोठा मुलगा आज मुंबई, पुण्याला, बँगलोरला, दिल्लीला इकडे तिकडे जॉबला आहे मित्रांनो. तरी पण आई वडिलांचं एक कर्तव्य असतं की मुलगा आज कसा आहे काय या गोष्टी विचारायला पाहिजे मित्रांनो. कारण की बघा, आज घरता करता मुलगा म्हणजे तो एवढा स्ट्रगल करतोय ना, ते त्यालाच माहिती.
घे.
आणि बिचारा तो मुलगा जर जिथं जॉबला पण असेल, घरातला जो मोठा मुलगा असेल तिथं जॉबला पण असेल, तो तुम्हाला काही गोष्टी सांगत नाही मित्रांनो. कारण की लाईफमध्ये बघा एवढे स्ट्रगल चालू आहेत मित्रांनो त्याच्या, म्हणजे प्रत्येकाच्या घरातला जो मोठा मुलगा आहे त्याच्या लाईफमध्ये बराच स्ट्रगल चालू आहे. आज बघा स्पर्धा परीक्षेचा पण अभ्यास करतायत काही पुण्याला, कोण दिल्लीला I S I P एसचा अभ्यास करतायत, कुणी जॉब पण करतायत मित्रांनो.
पप्पा तुम्ही खाऊन घ्या.
मी खाऊन घेऊ? हा मी खातो ना नंतर, मी व्हिडिओ बनवून घेतो, मी खातो मग नंतर. हा हा मी खातो.
खा ना.
हा तू <laughs> ते बघा ती एक पाणीपुरी देते मला.
पप्पा कांदा आहे कांदा.
कांदा आहे तेच. हा तर तेच मित्रांनो, कारण की आजकालची मुलं कसे जास्त डिप्रेशन मध्ये होत चालले, म्हणजे जात चाललेत मित्रांनो. त्यांना ना प्रत्येक गोष्टीचं ना असं म्हणजे विचार करत जास्त चाललेत मित्रांनो. म्हणून आई वडिलांचं कर्तव्य आहे की मुलगा नक्की काय करतोय काय नाही त्याच्याकडनं म्हणजे जाणून घ्या. जर त्याला एकदम स्पष्ट सांगून द्या, जर तुला म्हणजे व्यवस्थित जमत असेल ना मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये तरच राहा, नाही तर आपापल्या गावी येऊन जा, आपल्या आपल्या मस्त सुकी भाकर आणि चपाती खाऊ आणि तिखट खाऊ, पण नको जास्त टेन्शन वगैरे घेऊ. कारण की बऱ्याच ठिकाणी बघतोय मी आजकालची पोरं म्हणजे कामाच्या प्रेशरमध्ये आत्महत्या वगैरे करतायत. तर बॉसच्या टेन्शनमध्ये, बॉसच्या टेन्शनमुळे करतायत किंवा कामाचा जास्त लोड येतोय त्याच्यामुळे आत्महत्या वगैरे करतायत. या बघा मित्रांनो, जास्त आयुष्यामध्ये काही टेन्शन घेऊ नका. शंभर वर्ष आयुष्य चांगल्या प्रकारे जगा मित्रांनो.
अरे यार,
आज बघा, आज तुमच्या पाठीमागे आई वडील आहेत, बहीण असेल, लहान भाऊ असेल, तुमचं जर लग्न झालेलं असेल तर बायको पोर असतील, तर या गोष्टींचा विचार करा. जे बघा आपल्या बापाच्या कंपनी असल्यासारखं अजिबात काम नका करू मित्रांनो. ते बघा तुम्ही नोकर आहेत तर नोकर सारखंच जाते, तर नोकर सारखंच आहे. आपल्या बापाच्या कंपनी सारखं अजिबात वागू नका. तिथं बघा तुम्ही किती पण मरमर काम केलं ना, बारा तास काम करा नाही तर अठरा तास काम करा, तुम्हाला काहीच भेटणार नाही मित्रांनो.
मी तुला छोटी छोटीशी
तर म्हणजे मला फक्त त्या आईवडिलांना एकच सांगायचं आहे, आज आपला मोठा मुलगा कामाला आहे ना, तर त्याला नक्की फोन करून एकदा तरी संध्याकाळी विचारत जा की तुझं कसं चाललंय, काय चाललंय, तुला जर जास्त काय त्रास असेल तर तसं आम्हाला सांगत जा, पैशांचं काय असेल तर तसं सांगत जा, किंवा आपण या गोष्टी ऍडजस्ट करू, या गोष्टी पण विचारून घ्या. बापाचं पण कर्तव्य, कारण की मुलाचं आणि बापाचं जास्त म्हणजे बोलणं नसतं मित्रांनो. मी तुम्हाला सिरियस सांगतो, आज किती मुलांच्या मोबाईलमध्ये आज बापाचा बापाबरोबर सेल्फी फोटो घेतला, कुणीच घेतला नसेल, आई बरोबरच जास्त असेल, कारण की बापाबरोबर आपलं जास्त बोलणं नसतं मित्रांनो. ज्या काही गोष्टी असतात ना त्या आपल्या आई आईजवळच आपण शेअर करतो. म्हणून तुम्ही ना मनसोक्तपणे वडिलांना सगळ्या गोष्टी सांगत जा, कारण की तोच घरचा एक माणूस असतो, त्याने सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलेला असतो. चार आपल्यापेक्षा दहा काय पन्नास पावसाळे त्या माणसाने जास्त बघितले असतात. म्हणून ना जसे तुम्ही आईला सगळ्या गोष्टी शेअर करता तसे वडिलांना वडिलांना पण सांगत चला मित्रांनो, कारण की तेवढं तुमचं मन हलकं होईल. बाकीचे जाऊ द्या, बाकीचे तुम्ही कुणालाच काही गोष्टी सांगू नका मित्रांनो, पण जे वडील असतात ना त्यांना काही गोष्टी सांगत जा जर तुम्हाला जास्त त्रास होतो. बघा जीवनात एक म्हणजे आपल्या शरीरापेक्षा या जगामध्ये काहीच महत्वाचं नाही मित्रांनो. हा इथे आण गायत्री पाणी आणते, तिखट लागलं आता आणते मम्मी, आणते पाणी आणते.
पाणी आण ना, मला किती लागले.
तर हा हेच म्हणतोय मित्रांनो की तुमच्या जर काही गोष्टी असतील ना, मित्र परिवार जाऊ द्या, ते मित्र परिवार वगैरे त्यांना काय सांगत बसू नका, पण वडिलांना नक्की सांगा तुम्ही. तुमचं काय म्हणजे आता नवीन ते आलंय परत आता प्रेम वगैरे, प्रेमामध्ये आत्महत्या वगैरे करणं, त्या गोष्टी तो भाग जाऊ द्या, तो तर वेगळाच आहे. फक्त मी जे आपले आई वडील आहेत त्यांना जे सांगतोय, आपल्या पोरांना म्हणजे काही गोष्टी विचारून घेत जा तुम्ही की आज पोरं डिप्रेशनमध्ये जात आहे तर त्यांच्याबरोबर एकदम मनसोक्तपणे बोला, त्यांना जर काय प्रॉब्लेम असेल तर त्याच्याबद्दल बोला. कारण की आज बघा, आज पोरं लय स्ट्रगल करतायत. आज मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये बघतो ना मी, पोरं एवढे स्ट्रगल करतायत ना, म्हणजे प्रमाणच्या बाहेर रात्रंदिवस ते आज फक्त पैसा कमवण्याच्या पाठी लागलेत, स्वतः जीवन एकदम म्हणजे जगण्यात विसरून गेला आहे.
राहू द्या.
हो काय कलर
कलर मागते आता सगळ्या भिंती पुसताय, सगळं साफ केलं यांनी.
कलर पाहिजे तुला? अच्छा, तर तेच म्हणजे आज बघा आज हो ती बघा मला बोलू पण देत नाहीये ती.
ते बघा, मी आता ते भिंत साफ केली, मी आता सगळं साफ केलं, हिने सगळा कलर लावून दिला.
हा नको ना त्रिशू, त्या भिंतीला कलर कशाला लावताय का त्रिशू?
सगळी दिवार सगळी
ते मग हा नाही लावत. अच्छा ठीक आहे, थांब मग मी तुला ते कलर काढून देतो कपाटातनं. अं, चला मित्रांनो, बऱ्याच गोष्टी आपल्याला बोलायच्या होत्या, पण आता चला, आता थोडा फॅमिलीला पण टाइम द्यायला लागतो, तुम्हाला तर माहिती आहे. हो कलर. हा चालेल. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही द्यायचं हिला कलर.
नाही द्यायचा कलर. <laughs> ते बघा, ते कलर मागते.
नाही द्यायचं.
चला मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, चांगलं जीवन जगा मित्रांनो. आयुष्य खूप सुंदर आहे, शंभर वर्ष आयुष्य भेटलंय.
असं बोल, कसं बोलतो? बाय, लाईक करा, शेअर करा.
उद्याचा दिवस आपण बघतो, हे खूप महत्वाचं आहे.
ठीक आहे,
चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बोल.
चल बाय बाय कर शिव.
हा, लाईक करा, शेअर करा, बाय.
लाईक कर. चला बाय बाय मित्रांनो, बाय बाय.
असं कर, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बाय.
<laughs>